हे काढा लागत दादा, आठवण राहती. हा हा, फोटो चालू आहे ना तुमचा. ठीक आहे. हे बघा, इथं भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी आणि इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. हे बघा. इथं हे बघा.
मेन शाळेला येणार ना, मेन शाळेला.
याला माझी मुलगी, माझी मुलगी छोटी बुद्धा, ही मोठी मुलगी आहे संघर्षा. ही तिसरीत असताना संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बाबासाहेब हातात हे गाणं घेतलं होतं. हे बघा. माझा मुलगा आणि माझ्या भावाचा मुलगा लगातार 8 दिवसापासून या ठिकाणी काम करते. एक सातवीला आहे आणि एक आठवीला आहे. त्यांचे व्हिडिओ दाखवीन मी तुम्हाला. पण आज या ठिकाणी जे काम करते, उद्या मी मेलो बी तर आयुष्यभर त्यांना ध्यान राहील का आपण या ठिकाणी काम केलं. तर ही खरी आठवण राहील त्यांच्या जीवनाची. खरा त्यांचा संघर्ष आहे. इकडे झेंडा आहे या साईडला बघा.
पुतळा तिथं राहील ना.
हा पुतळा तिथं राहील. बाबा याला इतका मोठा आशीर्वाद द्या, संघर्ष केला पाहिजे. बाबा आम्हाला एवढा मोठा संघर्ष केला आहे, जीवनामध्ये संघर्ष केला पाहिजे, संघर्ष शिकला पाहिजे. हे बघ, ह्यो माझा मुलगा आहे, ह्यो 8 दिवसापासून इथं कामाला आहे. आणि तुम्हाला भाऊचं मुलगा इथं नाही, कुठेतरी गेला तो, तो बी ऐकलं असतं तुम्हाला. हे बघा, आठवीला आहे आणि याच्यापेक्षा एक वर्ष लहान आहे, सातवीला आहे. दोघं जण इथं काम करते. काम बी कोणतं करते मी की हे बघा, सिमेंट खडीचा माल आहे. सिमेंट खडीचा माल मी कालून देतो, त्यांना घमेल भरून देतो स्वतः उशीच्या घमेल. या पुतळ्यापाशी इथं पुतळ्याचं काम चालू आहे. या ठिकाणी घेऊन जातं आणि या साईडनं जे भरेली, हे जे भरेली, हो मा मुलगा आणि माझ्या भावाचा मुलगा, हे दोनच मुलं या ठिकाणी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. या ठिकाणी माझ्या मुलांनी काम केलं. गर्व आहे माझ्या मुलावर मला, का तो बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी कामासाठी इथे येऊन जात राहिला. जय भीम पुढे. हे बघा, लाज राहिला तो. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, नक्की बघा. माझ्या मुलांचे कष्ट, माझे मी ह्या इथे जे काम करते ना ते त्याचे कष्ट बघा. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी काम करते माझी मुलं. प्लीज बघा हे व्हिडिओ. माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. या ठिकाणी Rahul Tezad हे चॅनलचे नाव आहे. हे व्हिडिओ तुम्हाला पुरा त्याच्यावर बघता येईल. प्लीज करून व्हिडिओ सर्वजण बघा येऊ.